नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मेगा बंपर मुघल ए आझम सिरीज चालू आहे मायाजालच्या अंतर्गत आणि त्याच्याविषयीच आज मी बोलणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये मी दिलीप साहेब, दिलीपकुमार आणि के.आसिफ यांच्या नात्याबद्दल आणि हे जे शूटिंग जे झालं मुघल ए आझमचं, तर त्याच्या आधीचे काही किस्से तर मी सांगितलेले आहेत. एक दिवस असं होतं की तुम्हाला सीन आठवत असेल या चित्रपटामधला की जेव्हा अकबर राजा आहे तो सांगतो की अनारकलीला तुझ्याशी लग्न करता येणार नाही आणि नसेल तर मग तू महालातून बाहेर जा आणि तिला स्वामी महाल सोडून जायला सांगितलेलं आहे. तेव्हा एक डायलॉग आहे अकबर राजा आणि सलीमच्या मध्ये. अकबरला सलीम सांगतो की तू तू राजा असशील पण तू माझे श्वास खरेदी केलेले नाही आहेस. मी एक आम माणूस आहे, राजपुत्र मी असेन तुझा, पण मी एक आम माणूस आहे आणि मला प्रेम करायचा अधिकार आहे आणि तू माझे श्वास काही खरेदी केलेले नाहीस, माझ्या श्वासावर तुझा हक्क नाही आहे. नंतर तो जोधाबाईच्या महालामध्ये जातो आणि राजा असू दे नाही तर सामान्य माणूस, खरी नाळ जी जोडलेली असते ती आईशी असते आणि म्हणून जास्तीत जास्त पुरुष बघा आईशी जास्त गोष्ट शेअर करतात. तर तसं तो जोधाबाईच्या महालामध्ये जातो आणि जोधाबाईला तो सगळं सांगतो की काय अकबर राजा वागताय काय चांगला आहे का वगैरे, अशा पद्धतीने तो सगळा सीन आहे. त्याच्यासाठी असं होतं की संध्याकाळी सातची शिफ्ट ठेवण्यात आली होती आणि दुर्गाबाई आणि दिलीपकुमार यांच्यावरतीच ते सीन चित्रित होणार होते. तर असं ठरलं होतं की पहिल्या दिवशी जो आहे तो जोधाबाईच्या महालामध्ये सलीम जातो, ते सीन शूट करायचे आणि नंतरच्या दोन दिवसामध्ये त्यांचा जो टॉकी पार्ट आहे, तो संवाद आहे आणि तो रागारागाने सगळं सलीम अकबरच्या विरोधामध्ये आपल्या आईला सांगतोय जोधाबाईंना, तर ते सगळं आहे. हे सगळे ते दोन पुढच्या दोन दिवसामध्ये तो सीन चित्रित करायचा. संध्याकाळची सातची शिफ्ट होती, साडेसातपर्यंत दिलीप साहेब आले सेटवरती. चालण्याचे सीन जो आहे तो सीन सुरू झाला. सीन सुरू झाल्यानंतर सारखं रिटेक्स त्याचे व्हायला लागले आणि और एक और एक और एक करत तो सगळे रिटेक होत होते. तर असं झालं की तीन वाजता, पहाटे तीन वाजता के.आसिफ शेवटी त्यांनी सांगितलं की एक पंधरा मिनिट का ना हम टी ब्रेक ले लेते हैं.
चहा प्यायला सगळ्यांनी सुरुवात केली सेटवरती. पंधरा मिनटं झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की दिलीप साहेबांना बोलवा आता, आपण हा पुन्हा घेऊया म्हणून. आणि दुसऱ्या दिवशीचं खरं शूटिंग होणार होतं ते आता कॅन्सलच तोपर्यंत होण्याचं होतं, कारण आत्ता एवढ्या पहाटेपर्यंत शूटिंग चालू आहे तर पुन्हा उद्या दुसऱ्या दिवशी नऊची शिफ्ट करणं काही शक्य नव्हतं, त्यामुळे ती शूटिंग कॅन्सलच होणार होतं. तर त्यांनी सांगितलं आपल्या असिस्टंटना की तुम्ही जाऊन जा याला युसुफ साहेबांना बोलवा मेकअप रूममध्ये जाऊन. तर मेकअप रूममध्ये गेला असिस्टंट, तर ते नव्हते दिलीपकुमार साहेब. तर म्हणे बघा काही असेल बाहेर असेल कदाचित, बाहेर उभे राहिले असेल जरा मोकळी हवा खाण्यासाठी सेटच्या बाहेर स्टुडिओच्या मा आवारामध्ये. तर तिथे गेला तर तिथे एक स्पॉट बॉय होता, तर कुठे त्याला असिस्टंटला काही दिलीप साहेब कुठे दिसले नाही, तर त्यांनी ते स्पॉट बॉयकडे विचारणा केली की अरे इथे तू दिलीप साहेबांना बघितलंस का? पण दिलीप साहेब तर गाडी घेऊन निघून गेले मग अशीच. तर म्हणे अरे, ते त्यांनी येऊन के आसिफना सांगितल्यानंतर मग पॅकअप झालं का शूटिंग करण्यामध्ये अर्थच नाही, हिरोच नाही आहे. तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी के.आसिफ दिलीप साहेबांच्या घरी गेले, तो दोघांची चांगली मैत्री जमली होती, म्हणजे अरे तुरेच्या गो भाषा दोघांमध्ये निर्माण झाली होती. तर के.आसिफ गेले आणि म्हणाले की अरे ही काय पद्धत आहे का की तू मला न सांगताच पहाटे निघून गेला. दिलीप साहेब के आसिफना म्हणाले की ही काय पद्धत आहे का शूटिंग करायची, तू मला माझी पद्धत विचारतोस, तुझी पद्धत आहे का शूटिंग करायची, नुसती चालण्याची, तू मला संध्याकाळी साडेसात ते पहाटे तीनपर्यंत नुसतं चालण्याचे टेक घेतो आहेस, त्याच्यामुळे ना टॉकी पार्ट आहे की बाबा मी डायलॉग चुकलो का समोरचा आर्टिस्ट आहे तो काहीतरी त्याच्याबरोबर माझं कॉम्बिनेशन बरोबर होत नाही, काही नाही, नुसतं चालताना तू मला सांगतोयस की रिटेक तीन तीन वाजेपर्यंत तू एकच शॉट घेतोय. तर म्हणे हे बघ ये युसुफ, तू जो काल जो चालत होतास ना तो स्टार दिलीप कुमारची चाल चालत होतास, मला ना सलीमची चाल पाहिजे, तर ती जोपर्यंत येणार नाही ना तोपर्यंत मी तुझी चालण्याचे रिटेक्स आहेत ना ते घेत राहीन. आता हे दिलीप साहेबांना पण कळलं की काय याच्या म्हणण्याचा उद्देश काय आहे आणि काय आहे. दिलीप साहेबांशी त्यांचं जे संबंध बिघडले के आसिफशी, ह्याचं मुख्य कारण जे होतं ते म्हणजे हे जे मोगले आझम इतके वर्षामध्ये जो चालू होता तर शूटिंगच्या निमित्ताने जेव्हा जेव्हा के.आसिफ दिलीप साहेबांच्या घरी जात असत शूटिंगच्या तारखा घेण्यासाठी, काही चर्चा करण्यासाठी, किंवा जसं मी म्हटलं की दोघांमध्ये मैत्री पण झाली होती, त्या काळामध्ये दिलीपकुमार यांच्या बहिणीशी के.आसिफ यांचे प्रेमसंबंध सुरू झाले होते. आणि के.आसिफ यांनी जे पहिलं लग्न केलं होतं ते केलं होतं आपल्या मामीशीच, आणि त्या मामी म्हणजे प्रसिद्ध नृत्यांगना सितारा देवी. सितारा देवी ह्या के.आसिफ यांच्या मामी, वयाने खूप मोठ्या, मात्र के.आसिफनी आपल्या मामीशीच लग्न केलं होतं. ते लग्न फार काळ टिकलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी निगार सुलतान यांच्याशी लग्न केलं होतं, जे बहारची भूमिका मोगले आझममध्ये केली आहे, त्यांच्याबरोबर लग्न केलं होतं. आणि ते लग्न सुरू असतानाच, म्हणजे त्या निकाहामध्ये असतानाच त्यांचे जे प्रेम प्रकरण आहे ते दिलीप साहेबांच्या बहिणीशी जमले होते. आणि एक दिवस असं झालं की घरी हे आपल्या भावाला किंवा आपल्या परिवारातल्या कुटुंबातल्या लोकांना आवडणार नाही की एक दोन लग्न केलेला माणूस आहे, एक भले घटस्फोट झाला असेल पण मामीशी लग्न केलं, ते आपल्यामध्ये थोडंसं गैर मानलं जातं. आणि दुसरी पण पत्नी आहे, तिला मुलं बाळं आहे, ती म्हणजे के.आसिफपासून त्यांना मुलं बाळं झालेली आहेत आणि त्या माणसाशी आता तिसरं निकाह करायचा हे आपल्या घरातल्या आणि आपल्या भावाला दिलीप कुमारला तर अजिबात आवडणार नाही हे जाणून होत्या त्या. आणि म्हणून एक दिवशी दिलीपकुमार यांची बहीण मोगले आझम रिलीज व्हायच्या आधीच के.आसिफ यांच्याबरोबर पळून गेली आणि पळून जाऊन त्यांनी दोघांनी लग्न केलं. ही गोष्ट जी आहे ही दिलीप साहेबांना अजिबात आवडली नाही. तोपर्यंत खरं तर शूटिंग झालं होतं मोगले आझमचं पूर्ण, मात्र मोगले आझमचा प्रीमियर जो झाला भव्य दिव्य स्वरूपामध्ये, त्यावेळेला पूर्ण इंडस्ट्री म्हणजे फक्त चित्रपटातले कलाकार नाहीत, संपूर्ण इंडस्ट्री म्हणजे दोन प्रीमियर ठेवले होते. या प्रीमियरला फक्त दोन व्यक्ती आल्या नव्हत्या, एक म्हणजे दिलीपकुमार आणि दुसऱ्या मधुबाला. मात्र मधुबाला न यायचं कारण हे त्यांचं आजारपण होतं. त्यावेळेला त्यांचा आजार इतका वाढला होता की त्या येऊ शकत नव्हत्या प्रीमियरला फिजिकली, म्हणून त्या आल्या नाहीत. मात्र दिलीपकुमार हे आपल्या बहिणीला फूस लावून के आसिफनी लग्न केलं या रागावरती ते प्रीमियरला आले नाहीत. आणि इतकंच नाही, ज्या फिल्मफेअरचा दरवर्षीचा जो पुरस्कार सोहळा असतो त्या पुरस्कारासाठी त्यांची कमिटी दिलीप साहेबांकडे आली आणि त्यांनी सांगितलं की सलीमच्या भूमिकेसाठी आम्ही तुम्हाला नॉमिनेट करतो आहोत आणि आमची इच्छा आहे की तुम्हाला हा पुरस्कार मिळावा, कारण तुम्ही इतकं फार सुंदर काम केलेलं आहे, तर हा तुम्हाला पुरस्कार मिळावा. तर दिलीपकुमार यांनी हा पुरस्कार घेण्यासाठी सुद्धा नकार दिला. त्यांनी सांगितलं की तुम्ही मला मोगले आझमसाठी पुरस्कार दिला तर तो मी घेणार नाही, आणि त्यांनी तो त्या पुरस्कारासाठी सुद्धा नकार दिला. इतका राग होता. त्याच्यानंतर पुढे अनेक वर्ष दिलीप साहेब त्यांच्या बहिणीशी ते बोलत नव्हते, त्यांच्या बहिणीला घरी यायची परमिशन नव्हती दिलीप साहेबांच्या. त्याच्यानंतर जेव्हा के.आसिफ वारले एकाहत्तर साली. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू मग त्यांनी बहिणी खातर म्हणून तिला आपल्याकडे यायची परवानगी दिली. मात्र दोघांचे संबंध जे होते बहीण भावाचे ते पूर्ववत नाही झाले कधी. या चित्रपटाची गोष्ट आणि त्याच्याशी ज निगडीत असे किस्से सांगते. या चित्रपट जेव्हा पुन्हा सुरू झाला, जेव्हा सगळी टीम बदलली कलाकारांची, तर त्याच वेळेला लेखकांची टीमसुद्धा बदलली होती आणि लेखक जे घेतले त्या लेखकांमध्ये कमाल अमरोही होते, खास करून संवादासाठी. दुसरे होते अमान, म्हणजे जे झीनत अमानचे वडील आणि एकेकाळी फार ते मोठे पटकथा लेखक म्हणून नावाजलेले होते आणि फार सुंदर पटकथा लिहित असत. आणि तिसरे होते अहमद रिझवी. या तिघांनी या चित्रपटाची पटकथा आणि संवाद लिहिले होते. संवादासाठी खास करून कमाल अमरोही होते आणि कमाल अमरोहींनी लिहिलेले संवाद जे आहेत मोगले आझमचे ते अजरामर आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये जे गाणं आहे, दोघींची जी जुगलबंदी होते, तेरी महफिल में किस्मत आजमा कर हम भी देखेंगे, त्या गाण्यानंतर बघा सलीम हे ती जी बहार आहे त्या बहारला गुलाबाचं फूल देतात आणि जे काटे असतात त्याचं, तो काटे उरलेला असतो, काट्यांचा भाग गुलाबाच्या, तो त्या अनारकलीला देतो. त्या अनारकलीच्या तोंडी एक संवाद आहे की ते ते सलीम तिला म्हणतो की तुझ्या नशिबात हे काटेच होते. तर त्यावेळेला अनारकलीच्या तोंडी एक संवाद आहे, ती म्हणते काटो का मुरझाने का गम नहीं होता. फार सुंदर संवाद आहे खरंच. काटे हे काही फुलांसारखे कोमेजले जात नाहीत, त्याच्यामुळे काट्यांना हे कधीच कोमजण्याचं भय नसतं. केवढा मोठा आणि सुंदर संवाद आहे. आणि जे मगाशी मी जो उल्लेख केलेला आहे की जी टसल दाखवली आहे अकबर राजा आणि सलीमची, आणि त्या दोघांमधले संवाद आहेत ना, हॅट्स ऑफ आहेत. या तर त्या त्याच्यामध्ये कमाल अमरोहींचा मी तुम्हाला एक किस्सा सांगते. कमाल अमरोही किंवा कुठलेही बाकीचे लेखक, पण मात्र कमाल अमरोहींचं पण एक असा आग्रह असायचा की मी जे लिहिलेले संवाद आहेत, not only Mughal e Azam, कुठल्याही चित्रपटासाठी, तर मी लिहिलेले जे माझे संवाद आहेत ना ते शक्यतो तुम्ही बदलू नका, आणि जर का तुम्हाला बदलायचे असतील तर तुम्ही एकदा माझ्याशी कन्सर्न करा की त्याच्याबद्दल, की आम्हाला हे बदलायचं आहे किंवा आम्हाला हे याच्यामधलं योग्य वाटत नाही आहे वगैरे. तर दिलीप साहेबांची एक खासियत होती ना की दिलीप साहेब आहे ना स्क्रिप्टमध्ये आपल्या पद्धतीने चेंज करत असत किंवा संवादसुद्धा काही बदलत असत आणि त्यांना जे योग्य वाटत असे ते संवाद म्हणत असत. तर एकदा ह्याचं मोहन स्टुडिओला जेव्हा शूटिंग त्याचं सुरू होतं तर त्या ह्याच्यामध्ये एक याच्यामध्ये संवाद आहे की जी अनारकली आहे ती सांगते की अकबर बादशाहनी एक फतवा काढलेला आहे की तू या महालातनं जा आणि मी तुझ्यावर नाही प्रेम करू शकत आणि मी जाते आहे महाल सोडून. त्यावेळेला सलीम आहे तो फार रागवतो का त्याला असं वाटतं की हिनी अपमान केलाय, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि तू अकबर राजाचं ऐकतोय, भले ते माझे वडील असतील पण त्यांचं ऐकून तू आता महाल सोडून जातेस आणि सोडून जातेस म्हणजे तू माझा अपमान करते आहेस. त्याच्यामुळे तिची ती तिची काय म्हणतात ना अवकात अवकात दाखवण्यासाठी एक त्याच्यात तो एक मुद्दा म्हणून एक जो संवाद म्हणतो त्याच्यामध्ये कनीज हा शब्दाचा वापर करतो की तुम्हारी जैसी कनीज. आता कनीज म्हणजे खरं म्हणजे हा फारसी उर्दू शब्द, ह्याचा अर्थ दासी आहे किंवा अशी आहे की अरे तू चपलेच्या योग्यतेची आहेस वगैरे, अशा पद्धतीने एक अपमानकारक हे कनीज हा शब्द वापरला जातो. तर तो वापरतो. तर दिलीप साहेब म्हणाले की कनीज असं अनारकलीला सलीम म्हणतो हे काय बरं वाटेल का? तर के.आसिफ म्हणाले की नाही, पण कमालने जे लिहिलं आहे तो काहीतरी यो विचार करूनच तो लिहिला असेल. आणि नेमकं त्याच वेळेला आपल्या घरी जात असताना मोहन स्टुडिओच्या रस्त्यावरनं जात त्यांचं घर होतं, तर कमाल साहेब अचानक स्टुडिओमध्ये आले आणि त्यांनी बघितलं की सगळं शूटिंग थांबलेलं आहे आणि सगळे बसलेले आहेत. ते काय झालं, शूटिंग का करत नाही आहे? तर अरे बरं झालं बरखुरदार तुम आ गए असं के के आसिफनी सांगितलं. तर काय झालं, तर म्हणे नाही, याच्यामध्ये हा जो शब्द आहे की तुम कनीज असं जो सलीम सांगतो अनारकलीला, तर ते दिलीप साहेबांना असं वाटतं, युसुफला वाटते की हे काय बरोबर आहे का की कनीज म्हणणं हे कसं बरं वाटेल. आणि त्याच्या आधी तो शब्द वापरतो ओ कनीज, ए कनीज असं काहीतरी, तो ए आहे का ओ आहे, पण ए कनीज, तर ए हा शब्द आहे म्हणजे अगदीच एखाद्याला कमी मानणं असं होतं. तर हा शब्द म्हणणं गरजेचं आहे का? तेव्हा कमाल साहेबांनी हा सगळं सीन समजावून सांगितला की तो रागवलेला आहे की तू माझ्यावर प्रेम करतेस आणि माझ्या प्रेमाचा अवेर करून तू एका राजाने सांगितले की महाल सोडून जा म्हणून तू जातेस, म्हणून तो तुला रागाने एक कनीज असं हाक मारतो. त्यावेळेला दिलीप साहेबांनी एक वाक्य वापरलं होतं कमाल साहेबांसाठी. ते म्हणाले की हॅट्स ऑफ, हा मी विचार केलाच नव्हता कमाल साहेब, आणि आज मी हे कबूल करतो आणि मी आयुष्यभर असं सांगेन की उर्दू तो कमाल साहब के जबान की लौंडी है. बघा हा शब्द लौंडी जरी असला ना तरी त्याच्यामध्ये फार मोठा अर्थ आहे की उर्दू कमाल साहब की जबान की लौंडी आहे, म्हणजे इतकं त्यांचा प्रभाव आहे त्या उर्दू याच्यावरती, भाषेवरती, की एवढं म्हणजे हे दिलीप साहेबांनी ज्यांचं उर्दू स्वतःचं इतकं सुंदर होतं त्यांनी इतक्या अशा पद्धतीने पावती देणं हे खूप मोठी गोष्ट आहे. हा चित्रपट करत असताना कमाल अमरोही आणि आसिफ यांच्यामध्ये पुन्हा काहीतरी एक झगडा झाला, भांडण झालं थोडंसं, रुसवे फुगवे. त्याचं कारण असं झालं की मोगले आझम बनवताना इतकी वर्ष चालत अस होती आणि त्याच काळामध्ये एका निर्मात्यांनी कमाल अमरोहींना एक ऑफर दिली होती की तुम्ही अनारकली नावाचा चित्रपट बनवा. जो अनारकली बीना रॉय आणि प्रदीप कुमारचा मी उल्लेख केला तो नाही, एक पूर्ण अनारकलीच्याच आयुष्यावरती एक चित्रपट वेगळ्या पद्धतीने त्याच्या आधी म्हणजे हा पिक्चर बनायच्या आधी गोष्ट आहे, तर तो तुम्ही बनवा असं ते चालू होतं. कमाल साहेबांनी सांगितलं की मी ठीक आहे, मी हा चित्रपट दिग्दर्शित करेन आणि त्याचं लेखन पण मी करेन. ही गोष्ट के आसिफना आवडली नव्हती की तू मोगले आझम लिहितो आहेस आणि दो त्यांची पण दोघांची मैत्री होती, अरे तुरेची भाषा होती, आणि तू मा माझा मोगले आझम लिहितो आणि मोगले आझममध्ये सुद्धा सलीम आणि अनारकली असताना तू आता वेगळा अनारकली नावाचा पिक्चर बनवणार. बरं, त्यांना ही पण धास्ती होती की माझा चित्रपट काय फास्ट एवढा जो हे पण आहे होत नाही आहे, तयार पण होत नाही आहे, त्याच्यामुळे ह्याचा चित्रपट जर का तयार होऊन रिलीज झाला तर माझा मोगले आझम मग कोण बघेल. म्हणजे ती अनारकली जे बिना रॉयचा अनारकली होता तो रिलीज झाला तेव्हाही के आसिफना भीती वाटत होती. तर हे सगळं होतं, त्याच्यामुळे त्यांना ते सांगितलं की जाय तू हे करतोस ना तर तुला मी त्या मोगले आझममधनं तुला मी आता घेणार नाहीत माझ्या टीममध्ये, तू बाहेर जा. आणि मग कमाल अमरोही म्हणाले बरं ठीक आहे. बरं, दोघंही भडक डोक्याचे होते. कमाल अमरोही साहेबांनी पण सांगितलं की ठीक आहे, मी नाही लिहिणार तुझ्यासाठी. मात्र शूटिंग जेव्हा पुन्हा सुरू झालं मोगले आझमचं आणि दुसऱ्या कोणाला बोलवलं गेलं किंवा अमान साहेबांना पण काही संवाद लिहायला सांगितले, तेव्हा के आसिफने एक लक्षात आलं की जे संवाद कमाल अमरोही लिहितात ते ते ही लोकं कोणी लिहू शकत नाही आहेत. त्याच्यामध्ये जी एक काय प्रतिभा आहे ना ती हे देऊ शकत नाही. एका वाक्यामध्ये तो माणूस भरपूर काही सांगून जातो, ते तसं होत नाही आहे. म्हणून एक दिवशी आपला सगळा इगो बाजूला ठेवून, मी म्हटलं ना साम दाम दंड भेद या सगळ्या प्रकारे सगळे प्रकार वापरून के आसिफने मोगले आझम बनवला. तर कमीपणा पण घेतला. एक दिवशी अमानना घेऊन गेले कमाल अमरोहींच्या घरी आणि अमानना सांगतात आप इसको बोलो की मोगले आझम उसको लिखनी पडेगी. तर तिकडनं कमाल अमरोही सांगतात अमान जी इनको बोलो मैं नहीं लिखूंगा. नहीं अमान जी इनको बोलो आप नहीं लिखोगे तो मोगले आझम नहीं बनेगी. मग पुन्हा तिकडनं काहीतरी अमान जी उनको बोलो की आपने मुझे जाने के लिए बोला था तो मैं अभी कैसे लिखूं. हे आम्ही तुम्ही यांना सांगा त्यांना सांगा ह्यांना सांगा त्यांना सांगा. शेवटी अमानजी म्हणाले मी बाजूला होतो, तुम्ही एकमेकांशी बोला. आणि मग ते एकमेकांशी बोलते. मात्र तोपर्यंत असं झालं होतं ना की अनारकलीचा जो एक माखनलाल म्हणून एक प्रोड्युसर जो होता, फायनान्सर आणि प्रोड्युसर जो तो अनारकली चित्रपट बनवणार होता, त्याचं कुठेतरी एक नुकसान झालं एका सट्ट्यामध्ये. म्हणजे सट्टा म्हणजे वाईट अर्थाने नाही आहे, बिझनेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी मी म्हणते, तिथे त्याचं बरंच नुकसान झालं आणि त्यांनी हा अनारकली बनायचं बनवायचा जो घाट होता तो सगळा निर्णय त्यांनी बदलला आणि तो चित्रपट सुरू होण्याच्या आधीच म्हणजे मुहूर्त होऊन तो बंद पडला. त्याच्यामध्ये मीना कुमारी अनारकलीचं काम करणार होत्या, तर तो चित्रपट बंद पडला. त्याच्यामुळे जे भांडणाचं कारण होतं ना तेच नसल्यामुळे मग कमाल अमरोहीसुद्धा पुन्हा इन झाले मोगले आझममध्ये. के आसिफनं सुद्धा भांडण्याचं काही कारण राहिलं नव्हतं की आता याला घेऊ नको वगैरे. त्याच्यामुळे पुन्हा दोघांची दिल जमाई झाली, जी शेवटपर्यंत दोघांची मैत्री राहिली. या चित्रपटाचा जो प्रीमियर होता तो झाला होता मराठा मंदिरमध्ये. हा मी तुम्हाला आज किस्सा सांगितला कमाल अमरोही, के.आसिफ आणि दिलीपकुमार यांच्याबद्दलचे, कसे तिघांमध्ये काय काय वादविवाद होते, भाषेवरती कमाल साहेबांचं कसं प्रभुत्व होतं वगैरे. या चित्रपटाचा प्रीमियर कसा झाला ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते, मोगले आझमच्या सिरीजच्या शेवटच्या भागामध्ये. तेव्हा बघत राहा मायाजाल. धन्यवाद.